नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही ज्या कहाण्या घेऊन येतो त्या सत्यघटनेवर आधारित असतात. फक्त आम्ही पात्रांची नावे बदलून व्हिडिओ बनवत असतो. कोणीही काल्पनिक समजू नये. तसेच मित्रांनो, बरेच चॅनल्स फक्त व्ह्यूजसाठी काही अश्लील शब्द वापरतात, पण आपल्या व्हिडिओमध्ये तसे काही नसते. त्यामुळे सर्व वयोगटातील लोक तसेच स्त्रियासुद्धा आपले व्हिडिओ पाहू शकतात. चला तर चालू करूया आजची कहाणी. कधीकधी ज्या व्यक्तीवर आपण पूर्ण विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपल्या आयुष्याचा सर्वात मोठा विश्वासघात करते. ही गोष्ट आहे अशाच एका पतीची, जो स्वतःच्या बायकोचा आणि जवळच्या मित्राचा धोका अनुभवतो. आज कलयुगातील गोष्टीत पाहूया एक सत्यकथा जी तुमचं अंग शहारून टाकेल. पात्र परिचय. रोहन जाधव, वय बत्तीस वर्ष, पुण्यात I T engineer, बुद्धिमान आणि शांत स्वभावाचा. स्वाती जाधव, वय अठ्ठावीस वर्ष, रोहनची पत्नी, सुंदर, घरात राहणारी, एकटेपणात हरवलेली. अमित गवळी, वय तेहतीस वर्ष, रोहनचा कॉलेजपासूनचा जिवलग मित्र, मनमिळाऊ, दिलखुलास पण कपटी. रोहन आणि स्वातीचं लग्न पाच वर्षापूर्वी मोठ्या थाटामाटात झालं होतं. सुरुवातीचे काही महिने दोघांमध्ये खूप प्रेम होतं, पण नंतर रोहनच्या नोकरीमुळे तो आठवड्यातून पाच दिवस पुण्यात असायचा आणि स्वाती नागपूरमध्ये एकटीच. स्वातीला एकटेपणाने ग्रासलं. दिवस जात होते, पण तिचं मन उचंबळत होतं. सोशल मीडियावर ती जास्त वेळ घालवू लागली, पण त्याहीपेक्षा एक गोष्ट वारंवार घडू लागली. रोहनचा मित्र अमित तिच्या आयुष्यात अधिक वेळ घालवू लागला. अमित आणि स्वाती एकाच कॉलेजमध्ये शिकले होते, पण कधीच अधिक बोलणं झालं नव्हतं. रोहनमुळे त्यांची जवळीक झाली. अमित नागपूरमध्येच एका मार्केटिंग कंपनीमध्ये काम करत होता. स्वाती एकटीच असते तर थोडा वेळ देतो या हेतूने सुरुवात झालेली भेट आता रोजची झाली होती. हळूहळू अमित घरीच येऊ लागला. आधी टी व्ही पाहणं, मग कॉफी, नंतर काही गाणी आणि अखेर शारीरिक जवळीक. स्वातीने त्याला रोहनविषयी सांगितलं, तो मला समजून घेत नाही, तो फक्त आपल्या कामात व्यस्त असतो. हे ऐकून अमितने तिची सहानुभूती मिळवली, पण हळूहळू या सहानुभूतीचं रूपांतर अनैतिक प्रेमात झाले. शेजारी लक्ष देऊ लागले. तो अमित दररोज का येतो? घराबाहेर गाडी थांबते, दिवे रात्री उशिरा लागतात.
पण कोणी स्पष्ट बोललं नाही. एका शनिवार संध्याकाळी रोहन ऑफिसमधून वेळेआधी निघून सरप्राईज द्यायला आला. डोरबेल वाजवली, पण कुणी दरवाजा उघडला नाही. शेजाऱ्यांनी त्याला पाहिलं आणि हळूच सांगितलं, "आजसुद्धा अमित आत आहे." रोहनने दरवाजा स्वतःजवळच्या चावीने उघडला. त्या क्षणी त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याची पत्नी आणि मित्राला एकाच बेडवर एकमेकांच्या मिठीत पाहिलं. तेवढा क्षण आयुष्यभरासाठी लक्षात राहणारा. रोहनने रागावर नियंत्रण ठेवून सरळ पोलिसांत तक्रार दिली. स्वातीनं सुरुवातीला नकार दिला, पण फोन चॅट्स आणि कॉल रेकॉर्डवरून सर्व काही सिद्ध झालं. I P C चारशे सत्त्याण्णव नुसार अमितवर गुन्हा दाखल झाला. रोहनने घटस्फोटासाठी अर्ज केला. कोर्टात त्या दोघांच्या संबंधावर खूप चर्चा झाली. पोलीस चौकशीदरम्यान स्वातीनं कबूल केलं की, "मी एकटी होते. अमितने मला समजून घेतलं. पण मला कधीच वाटलं नव्हतं की गोष्टी इतक्या दूर जातील." ती सतत रडत होती, पण आता फार उशीर झाला होता. एक नातं टिकवण्यासाठी फक्त प्रेम पुरेसं नसतं. तिथं असतो विश्वास, संयम आणि संवाद. पण जेव्हा विश्वास तुटतो, तेव्हा नातं नष्ट होण्यास वेळ लागत नाही. ही होती अजून एक खऱ्या घटनेवर आधारित कलयुगातील गोष्ट. अशीच वास्तवदर्शी, धक्कादायक आणि शिकवण देणारी गोष्ट उद्याही घेऊन येणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.